वक्फ सुधारणा विधेयक 2025, ऐतिहासिक निर्णय ते आधुनिक सुधारणा. KDM news प्रतिनिधी, नवी दिल्ली, 2 एप्रिल 2025. वक्फ मालमत्तांच्या पारदर्शक आणि कार्यक्षम व्यवस्थापनासाठी भारत सरकारने वक्फ सुधारणा विधेयक 2025 संसदेत सादर केले आहे. या विधेयकाचे मुख्य उद्दिष्ट गैरव्यवस्थापन रोखणे, अतिक्रमणाला आळा घालणे आणि प्रशासकीय कार्यक्षमता वाढवणे आहे. वक्फ मालमत्ता या इस्लामी धर्मादाय संस्था असून त्या धार्मिक आणि सामाजिक उद्देशांसाठी समर्पित आहेत. या पार्श्वभूमीवर हे विधेयक महत्त्वपूर्ण ठरत आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी. वक्फ कायद्याची सुरुवात ब्रिटिश काळापासून झाली. 1913, 1923 आणि 1954 मध्ये वक्फ कायदे पारित झाले, ज्यांचा उद्देश वक्फ मालमत्तांचे नियमन आणि संरक्षण करणे हा होता. 1995चा वक्फ कायदा हा एक महत्त्वाचा टप्पा ठरला, ज्यामुळे वक्फ बोर्डांना अधिक अधिकार प्राप्त झाले. त्यानंतर 2013 मध्ये सुधारणा करण्यात आल्या, पण वक्फ मालमत्तांचे व्यवस्थापन अद्यापही आव्हान राहिले. विधेयकातील प्रमुख सुधारणा. 1. वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण आणि नोंदणी. विधेयकात वक्फ मालमत्तांचे सर्वेक्षण आणि नोंदणी अधिक काटेकोर करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे मालकीबाबत स्पष्टता येईल. 2. अतिक्रमणविरोधी कठोर उपाय. अतिक्रमण करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाईसाठी नवीन तरतुदी करण्यात आल्या असून त्यात दंड आणि तुरुंगवासाच्या शिक्षेचा समावेश आहे. 3. प्रशासकीय सुधारणा. वक्फ बोर्डांच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी नवीन नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे प्रस्तावित आहेत. 4. महिला आणि गैर मुस्लिमांचा समावेश. वक्फ बोर्डात महिलांचा आणि गैर मुस्लिमांचा समावेश अनिवार्य करण्यात आला आहे, ज्यामुळे निर्णय प्रक्रियेत अधिक समावेशकता येईल. 5. डिजिटल व्यवस्थापन. वक्फ मालमत्तांच्या नोंदी आणि व्यवहारांचे व्यवस्थापन डिजिटल पद्धतीने करण्याचा प्रस्ताव आहे. संभाव्य परिणाम आणि आव्हाने. सकारात्मक परिणाम. गैरव्यवस्थापन आणि अतिक्रमण रोखले जाईल. वक्फ बोर्डांच्या निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल. डिजिटल व्यवस्थापनामुळे डेटा व्यवस्थापन सुलभ होईल. संभाव्य आव्हाने. काही गटांना वक्फ बोर्डांच्या स्वायत्ततेबाबत चिंता आहे. विधेयकामुळे काही धार्मिक गटांमध्ये नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे. राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया. सरकारने हे विधेयक वक्फ मालमत्तांच्या संरक्षणासाठी महत्त्वाचे असल्याचे सांगितले आहे. तथापि, काही मुस्लिम संघटनांनी यावर आक्षेप घेतला असून वक्फ बोर्डांच्या अधिकारांमध्ये हस्तक्षेप होत असल्याचा आरोप केला आहे. विरोधकांनी देखील विधेयकाची कठोर अंमलबजावणी आणि त्याच्या परिणामांची सखोल समीक्षा करण्याची मागणी केली आहे. संसदेत चर्चा आणि पुढील पावले. संसदेत या विधेयकावर जोरदार चर्चा झाली. सत्ताधारी पक्षाने हे विधेयक पारित करण्यावर भर दिला असून विरोधी पक्षांनी यात काही तरतुदी बदलण्याची मागणी केली आहे. यावर विविध सामाजिक संघटनांची मतमतांतरे देखील समोर आली आहेत. पुढील आठवड्यात हे विधेयक राज्यसभेत सादर केले जाणार असून त्यानंतर राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर ते कायद्यात रूपांतरित होईल.
जनतेच्या प्रतिक्रिया आणि परिणाम. वक्फ विधेयकावर देशभरातून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याचे स्वागत केले असून वक्फ मालमत्तांची स्थिती सुधारण्यासाठी हे विधेयक उपयुक्त ठरेल, असे मत व्यक्त केले आहे. दुसरीकडे काही मुस्लिम धार्मिक गटांनी या सुधारणा अनावश्यक असल्याचे म्हटले आहे. विशेषतः ग्रामीण भागात वक्फ मालमत्तांच्या नोंदणीबाबत अद्याप स्पष्टता नाही, असे काही स्थानिक नेत्यांचे मत आहे. तसेच डिजिटल व्यवस्थापनाच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक तांत्रिक कौशल्य आणि संसाधने पुरवण्याचे मोठे आव्हान उभे राहू शकते.